आले गाय.
ही काय करायला माहितीये का?
हम्म.
मकाच्या भातोड्या.
मकाच्या मकाच्या पापड्या.
हा, मकाच्या पापड्या.
काय काढून घ्यायले त्याचं? चिक.
चिक चिक काढून घ्यायला लागली आता. वेगळं नवीन काहीतरी.
हो काय चिक जाऊ गाय खालचं चिक. हो का? असं निघतंय चिक पांढरं शिपट.
चिक निघतंय, मांढरा शिपूट निघतोय आता.
आ पण ह्याचं नाही का करायचं?
काय कशा भाकरी चपात्या ही काय ते चपात्याच म्हणती. पापड्या कसल्या होणार आहे? लाल भडक होणार आहे नुसत्या.
लाल बाडांगला पिवळ्या.
लाल तांबड्या तांबड्या होणार आहे.
बस.
हम्म. अहो, शेवट झाला दाखवू. हा बघा, पाणी कमी
बघ असलं ब असं भरटतंय आणि आणि एकदा भर.
अजून एकदा बघा.
हो हे असं भरडून झालं.
आता हे सगळं स्वतः स्वतः बाजूला चिक चिक काढून घ्यायचा.
काढून घ्यायचं. मग बाजूला चिक बाजूला.
हा, भुसा बाजूला, चिक बाजूला.
आणि हम्म
चिक.
पटकन काढून घेते चिक.
हम्म
पटपट निघते बरं का ह्याचा चिक.
निघतंय, पटपट निघतंय.
चमच्यानं हलवा नाही लागत.
तुझ्या काय करतोय हा? तुझ्या काय करतो रे?
ए मला एक डान्स करून दाव खुशी.
हम्म?
बरसा काय? हा आता स्वयंपाक करतो डाळा भात, चिऱ्या मिऱ्याची चटणी वाढ. स्वयंपाक करतो डाळंबर किराणा बातू चटणी वाट. माकड किराणा पासून
झालं का?
झालं की ते वरचं वरचं पाणी राहणार आणि खाली चिक राहणार.
उद्या आता संध्याकाळनं आम्ही गव्हाचं कसं चिक काढलं होतं तसं काढलं आहे ज्वारी काय त्या मकाचं.
हा, वाटलं का एवढा चिक नाही, तसं चिक काढला ह्याचा. आणि भुसा असा भुसा निघाला ह्याचा, भरडून भरडून भरडून.
आणि हे ह्याच्यात चिक आहे.
आता ह्याच्यावरचं पाणी राहतंय, खाली घट राहतंय.
आता आता हे काय सकाळी कुरवड्या करायच्या त्याच्या
गव्हाच्या ह्याच्याने असतं हे. त्याच्या कुरड्या नाही करायच्या, भातोड्या करायच्या त्या.
भाताड्या.
हा, भातोड्या करायच्या त्या. भातोड्या चांगल्या होत्या त्या ह्याच्या.
मला वाटलं कुरवड्या करायच्या.
नाही भातोड्या नाही, भातोड्या असल्या का भाजून सुद्धा खाता येतं या.
बरं बरं चालतंय मग. चला आता उद्या बघूया प्रोसेस काय.
हा, बघू बघू, चला
चला.
चला. लय तेल टाकायचं नसतं, तसं तेलासारखं वास येत असतो, थोडं टाकायचं असतं.
हं, म्हणून कार्यक्रम आमचा चालू झाला मस्तपैकी. कशाचा? रात्री बारीक केलेल्या मकाच्या भातुड्याचा.
भातोड्याचा. भातोड्या करू का कुरड्या करू ते टाकतो
हाय का? रात्री मी म्हणलं कुरवड्या तर मला म्हणल्या भातुड्या.
नाही, भातोड्याच करते. चटका देऊन झाला आहे का? जिरं तीळ टाकलं, खमंग खमंग करायचं.
तीळ आता मका तर पिवळी होती आणि त्याचं पांढरं निघलं चिक,
हे काय असं दिसतंय अशा होते का ग?
थोडंसं पिवळं आहे.
हम्म पिवळं असतेच की मग, पांढरं कसं असतंय.
चला मग करूया आता, शिजवूया पीठ, शिजवून घेऊन पापड्या करूया.
हम्म
आता हे मीठ टाकलंय बघा. आता उकळू द्यायचं जरा वेळ, पाणी चांगलं खळखळ खळखळ, आणि मग हे
मग घालायचं चांगलं शिजू द्यायचं म्हणजे उलत नाही त्या.
नाही ते पाणी उकळू देऊन हे पीठ टाकायचं, मग शिजू द्यायचं.
हम्म हम्म
चलू द्या चलू द्या.
चिकट येते का नाही काय माहिती आता. चिकट
पाणी का बस तेवढं बरं आहे. तर आता पीठ टाकून घेतलं बघा उकळी आल्यावर पाण्याला. शिजल्यावर अजून रंग आला काय की,
अजून कलर यायचा याला,
कसला रंग आला, पिवळं पिवळं दिसायला.
पिवळं दिसायला लागले. व्यवस्थित चांगल्या आल्या का थोड्या तेवढ्याच एका शहराच्या?
हम्म, हम्म.
पुढच्या वर्षी जास्त घालू, दोन खाट घालू आता.
बरं, दोन खाट, अजून एक खाट आणावं लागेल मग.
हा अजून आलं नाही तर एवढं मोठं जागा आहे गार्डन मध्ये आपल्या.
झालं बघा पीठ शिजून तयार आहे. आता पापड्या घालायला घेणार आहो मी. इथं पातेल्यात.
आता एक कलर आला बघा चांगला.
हम्म, पिवळा जरद कलर. मी आधी म्हणलं पांढऱ्याच आहे त्या,
पांढरे असते त्या वय.
पिवळं निघलं. चला पुढं बघा, आम्ही पापड्या घालतो तिकडं खाटावर.
चला अशा प्रकारच्या पापड्या मकाच्या.
आता मी पण घालते इकडून, आता तिकडून, मी इकडून.
शाबू घातलाय बरं का, चांगला दिसतोय.
द्याय का
हे कशावर भाजून खायच्या, तळून खायच्या.
कसं आपल्याला वाटेल तसं करायचं.
तीळ परत अजून
ही गाणं मी गायती
जिरं.
कुठे गेलं
मला काय एका हाताने असं येईना, मी आता बंद करते आणि मग पापड्या घालते.
केलं जाऊ
केलं का?
चला खुशा म्हणत होता मी व्हिडिओ काढते म्हणून खुशीकडे दिला.
कशाच्या पापड्या घातल्या कुशा?
मकाच्या.
मकच्या
मकाच्या? मकाच्या त्या काही? हो
मग कशाच येतं मकाच्या तर माहिती का नाही खुशा?
हं हं कटाच्या हं
तुला आवडते ते ना मकाच्या भाजून खायला
अहो त्या तिघे
तिला सगळ्याच पापड्या आवडते त्या का नाही, का नाही खुशा?
आवडते त्या? अशा कशा आवडत नाही त्या, तळलेल्या आवडत.
पाहू
का बंद केलं तू?
ह्याच्या पोतून किती
आमच्या खुशीला बारकुसनी पापडी केली बघा इथं.
कुठं आहे?
हो हो.
तुझ्या पण येऊन घेते.
चला, ह्यातलं पीठ संपलं, अजून पीठ घेऊन येऊ आपण.
पडन त्यात मोबाईल.
नाही.
सरक ड्रेसला लागायला तुझ्या. इथे एक दीदीला बारकी करू.
हो.
मला बी बाईकी दिदी बी बाईकी.
तर झाल्या बघा अशा प्रकारच्या पापड्या घालून, तर किती छान दिसायला लागले त्या पिवळ्या पिवळ्या. जरा रंग नको ना काय नको. होय खुशा, रंग टाकल्याने दिसायला लागले बघ. लय भारी पापड्या झाल्या त्या. आता तळल्यावरच बघू कशा. आम्ही पहिल्यांदा केल्या त्या ना मकाच्या पापड्या, तर कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण केल्या नसल्या तर तुम्ही पण ट्राय करा. होय, आम्ही जसं पहिल्यांदा करून बघितलं तसं तुम्ही पण करून बघा.
मग काय तर.
चला तळल्यावर पण दाखवूया आपण, वाळल्यावर.
हा.
चला मग आमच्या पापड्या अशा काढायला चालू झाल्या बघा.
अगं तिकडे माकड तोडायला लागलं.
तिला पण येत आहे पापड्या काढायला. तिला मग सांग म्हणलं तर बघत बसली. आणि आता का कशी काढायली.
सगळं नीट करा ते.
झालं बघा पापड असं काढलं आम्ही. अशा प्रकारे दरवेळेस आम्ही पापड काढत होतो. आता मक्याचं पापड काढलं तर कसं वाटलं आमचं मक्याचं पापड नक्की कमेंट करून सांगा रे सांगा.
मकाचं सांग पण दावा.
कुठं आहे तर एक एक सांडगा आहे मध्ये मध्ये वे. ही मकाच आहे तर काय येड मक्याचं सांडगा आहे तर म्हणा त्या सांडगाव भाज्याचं सांडगा भाजी करायचं, डाळ येत्या त्याच्यात, त्याचा व्हिडिओ वेगळा.
समजा.
तर चला आमचा व्हिडिओ कसा वाटला, ह्या आजच्या पापड्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा.
बघा चव.
चला बघा मकाची पापडी तुम्हाला दाखवते म्हणल्याप्रमाणे बघा अशी कसली भारी झाली बघा पापडी. <coughs> खायला तर एकच नंबर लागणार आहे.
लय भारी चव लागन ह्याची.
हां, पापडी तुटली नाही फुटली नाही बघा, अशी पापडी अशी तळली, लय भारी.
तांदळाची तुटली तरी ह्याची तुटली नाही अजिबात.
हां, तर कसं वाटलं आमच्या मकाच्या पापडीचा व्हिडिओ नक्की सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा.
अहो, कशी फुगते बघा हो का, कारा कारा फुगते दिसते.
वाव, थांब मम्मा, फुगताना धाव.
दाऊ काय दावलं बघ, हो कसलं भारी आता बघा,
हा.
एका मिनिटात फुगतंय.
एका मिनिटातच फुगते बघा.
टाकलं का थोड्या वेळात.
तर चला आमचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Tata bye bye.